गाय हा बोला.
हा, आमच्याकडे पालखीला या.
खारपाड्याला पालखी आहे गाईज.
सर्व सर्वजण पालखीला या आमच्याकडं.
हम्म सग
खारपाड्याला पालखी आहे. सगळ्यांना जेवण बिवण बनवलंय.
सग- सगळी विचारत होती ना आईचा व्हिडिओ काढा, तर आईचा व्हिडिओ काढलाय.
सर्वजण या.
आणि आमची परिस्थिती पण मस्त दिसते. आणि आमची नाकवीन बघा गाईज, फिर परत एकदा.
ही माझी नात मोठी.
हा, थांब ना जिया, जिया थांब. आरती बिरती घेऊन आणि पहिला आरती पालखी आमची इथेच येते, त्याच्यामुळे आम्ही रेडी झालो. आता इकडे गाईज आमची एक मॅचिंग पालखीची आणि पालखी इथंच येऊन सुरुवात करणार आहे, कारण की पालखी आमची नदीवर हाणतात आणि इथनं सुरुवात होते. आमची एक मॅचिंग बघा गाईज. आणि आईला पण दाखवते, सगळी विचार होते आई कुठं- म्हणजे गाईज पालखीला पण आमची बॉईज लोकांची पण एक मॅचिंग आहे. सगळी नाकवा झाली. आमचा प्रियांक नाकवा झालाय रेडी एक. हा नाकवा नाकवा टी शर्ट आहे गाईज. तो बघा, तो एक नाकवा नाचतोय. या सगळी.